नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण बनवणार आहोत एकदम टमाटम फुगलेली, त्याचसोबत वरतून कुरकुरीत आणि आतून थोडीशी सॉफ्ट अशी बटाटा भजी बनवणार आहोत. याला आलू भजी पण म्हणतात आणि खूपच चविष्ट लागतात ही, मुलांना तर खूपच आवडतील. तर नक्की करून बघा. या बनवताना मी तुम्हाला काही टिप्स पण सांगणार आहे. तर बटाटा भजी बनवण्यासाठी इथे मी बटाट्याचे असे चिप्स करून घेतलेले आहेत. जी चिप्सनी चिप्सची किसनी येते त्याने मी हे करून घेतलेले आहेत. आणि त्याचसोबत इथे मी घेतलेलं आहे एक कप बेसन घेतलेलं आहे. बेसन तुम्ही कोणतंही घेऊ शकता. बटाट्याचे जे मी चिप्स केले ते एकदम पातळ आहेत. जर तुम्ही जाड केले तर आपले बटाटे जे आहेत ते कुरकुरीत होणार नाहीत आणि खूपच असे सॉफ्ट होतील, त्यामुळे पातळ चिप्स घ्यायचे आहेत. आता आपण बेसन भिजवून घेऊया, म्हणजे आपलं बॅटर बनवून घेऊया. तर बॅटर बनवण्यासाठी मी बेसनमध्ये घातलेलं आहे एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा ओवा आहे तो हाताने क्रश करून घालतीये मी. त्याचसोबत आपण यामध्ये घालणार आहोत मीठ चवीनुसार, बारीक कट केलेली कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची, दिसायलाही छान दिसते आणि खायलाही छान टेस्ट येते त्याची. त्यासोबत एक चमचा जिरे घातलेले आहेत आणि अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घातलेला आहे मी. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे, पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून मी हे असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तरी पण हे थोडंसं घट्ट आहे, तर यामध्ये मी परत थोडंसं पाणी ॲड करून याला थोडंसं आणखीन पातळ करून घेणार आहे. तर आपलं बॅटर जे आहे ते मी आणखीन पातळ करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. तर यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस ॲड करणार आहोत. लिंबामुळे आपले जे भजे आहेत ते जास्त ऑइल सोक करत नाहीत आणि खूप छान कुरकुरीत होतात आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात. तर नक्की ही टिप्स जरूर करून बघा. लिंबाचा रस नक्की ॲड करून बघा, चवही छान येते आणि त्याचसोबत आपली भजी जी आहे ते छान कुरकुरीतही होतात. आता आपले जे चिप्स आहेत ते अशा प्रकारे भज्यामध्ये पा बीट बॅटरमध्ये बुडवून आपण हे तेलामध्ये सोडणार आहोत. तेल छान गरम झालेलं आहे आणि हे भजी आपण छान तळून घेणार आहोत क्रिस्पी.
आपण बटाट्याचे काप खूप पातळ केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला बटाटे म्हणजेच भजी जी आहे ते तळायला जास्त वेळ लागणार नाही आणि ही भजी एकदम कुरकुरीत होतात. जर तुम्ही हाताने म्हणजे चाकूने जर बटाट्याचे काप केले तर ते थोडेसे जाडसर होतात आणि तेव्हा भजे तळायला पण आपल्याला जास्त वेळ लागतो आणि ती भजी इतकी कुरकुरीत होत नाहीत आणि थोडीशी सॉफ्टच होतात. तर अशा प्रकारे एकदम पातळ चिप्स करून घ्यायचे आणि नंतर त्याचे भजी करायचे, खूप छान लागतात आणि मस्त फुललेली आहे. तुम्ही बघू शकताय मी याला तळून घेतलेलं आहे. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपण अशाच प्रकारे दुसरी जी भजी आहेत ती पण करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण ही भजी सोडणार आहोत तेलामध्ये. हे बघा अशा प्रकारे बॅटर जास्त घट्ट करायचं नाही. जर तुम्ही बॅटर घट्ट केलं तर आपल्या भज्याचं पीठ ते जास्त लागतं आणि आपले भजी कुरकुरीत होणार नाही, खूप सॉफ्ट होतील. त्यामुळे बॅटर चांगलं पातळच ठेवायचं आणि चिप्स असे तेला बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये छान सोडून द्यायचे. आणि तुम्ही बघू शकताय एक एक भजा आपला मस्त टम फुगलेला आहे आणि तितकाच कुरकुरीतही होतो. आणि आपण जे लिंबाचा रस टाकला त्यामुळे आपले भजे जास्त तेल पण शोषून घेत नाहीत. एकदम छान कुरकुरीत आणि मस्त कमी तेलाची भजी तयार होतात. तर ही पण भजी मी तळून घेतलेली आहेत, तर ही काढून घेतलीत. हे बघा आपली भजी बघू शकताय तुम्ही किती मस्त फुगलेली आहेत आणि तितकीच क्रिस्पी आहेत. हे बघा आतून सॉफ्ट आणि वरतून क्रिस्पी. कोणत्याही चटणीसोबत सॉससोबत तुम्ही ही खाऊ शकता किंवा अशीही खूपच छान लागतात. नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.